माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भरधाव जाणाऱ्या कारने दुचाकीवरील दाम्पत्याला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेमुळे दुचाकीवरील दाम्पत्यासमोर जात असलेल्या आयशर टेम्पो खाली गेले. या अपघातात पतीचा जागीच मृत्यू झाला तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. सकाळी 9:30 वाजता मोहोळ तालुक्यातील वाघोली येथे सोलापूर कोल्हापूर महामार्गावर हा अपघात घडला. चेतन अवताडे वय वर्ष 24 असे मृताचे नाव असून विरवडे बुद्रुक तालुका मोहोळ येथील रहिवासी चेतन अवताडे त्यांच्या पत्नी कल्याणी अवताडे या सांगोला येथील आवताडे यांच्या सासरवडीला असलेल्या जवळा येथे गेले होते. सोमवारी सकाळी परत येत असताना वाघोली गावाजवळ कोल्हापूरकडून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या कारने MH 01 AH 4472ने पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेमुळे समोरच्या टेम्पोला दुचाकीची धडक झाली. डोक्याला मार लागल्याने चेतन यांचा जागीच मृत्यू झाला तर दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या त्यांच्या पत्नी कल्याणी याही गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांना सोलापुरातील खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून कल्याणी यांची स्थिती गंभीर असली तरी स्थिर असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. चेतन आवताडे हे वाघोली येथील श्रीकृष्ण गुरुकुलमध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होते. श्रीकृष्ण समूहाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद आवताडे यांचे ते चुलत भाऊ असून चेतन यांच्या पश्चात पत्नी, आई वडील व दोन विवाहित बहीण असा परिवार आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.